नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
मालेगाव येथे महानुभाव पंथांचा भव्य सत्संग सोहळा आयोजित. मालेगाव कसमादे उपदेशी परिवारांतर्गत मालेगाव येथील श्री पंचकृष्ण प्रतिष्ठानच्या वतीनं रविवार दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता माळी समाज मंगल कार्यालयात महानुभाव पंथांचा भव्य सत्संग सोहळा आयोजित करण्यात आला आहे. या पवित्र प्रसंगी तपस्विनी मीराताई मानेकर यांचे प्रभावी व प्रेरणादायी प्रवचन होणार असून उपस्थित भाविकांना आध्यात्मिक ज्ञान आणि मार्गदर्शनाचा लाभ मिळणार आहे. तसेच सद्भक्त सुनीताताई अतुल जाधव यांच्याकडील देवपूजा पेटी व प्रसाद जोड वंदनासाठी उपलब्ध राहणार आहेत. त्याचबरोबर किकवारी, तालुका बागलाण येथील सावळे परिवाराकडून अत्यंत दुर्मिळ विशेष वंदनासाठी उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. कार्यक्रमाच्या अखेरीस सर्व भाविकांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं आहे. या सत्संग सोहळ्यासाठी परमपूज्य महंत श्री जयेशमुनी बाबा मराठे, गंगापूर निवासी यांचे मार्गदर्शन लाभणार आहे. श्री पंचकृष्ण प्रतिष्ठान मालेगावतर्फे कळवण, देवळा, सटाणा व मालेगाव परिसरातील सर्व महानुभाव पंथीय बंधू भगिनींना या भव्य सत्संग सोहळ्याचा लाभ घ्यावा असे आवाहन प्रतिष्ठानकडून करण्यात आलं आहे.
सर्व उपदेशी बांधवांना दंडवत प्रणाम. कळवण, देवळा, सटाणा आणि मालेगाव तालुक्यातील उपदेशी बांधवांनी कसमादे उपदेशी परिवार या नावाने महानुभाव पंथाच्या उपदेशी परिवाराच्या ग्रुपची स्थापना करण्यात आलेली आहे. ह्या ग्रुपच्या माध्यमातून प्रत्येक महिन्याच्या पहिल्या रविवारी महानुभाव पंथाच्या सत्संग कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत असते. या कार्यक्रमामध्ये वेगवेगळ्या ठिकाणाची देवपूजा वंदन करण्यासाठी मिळत असते. तसेच प्रसाद जोड आपल्याला वंदन करण्यासाठी मिळत असतात. तर त्याच कार्यक्रमाच्या धर्तीवर दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मालेगाव येथे पंचकृष्ण प्रतिष्ठान मंडळाच्या वतीने माळी समाज मंगल कार्यालयामध्ये सत्संग कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. यावेळी तपस्विनीताई मीराताई मानेकर तसेच मार्गदर्शक श्री जयेश मुनी मराठे बाबा, गंगापूर निवासी हे उपस्थित राहणार आहेत. मीराताई मानेकर यांच्या मधुरवाणीतून आपल्याला प्रवचनाचा लाभ घेता येणार आहे. तसेच सद्भक्त सौ सुनीताताई जाधव यांच्याकडे जुनी देवपूजा पेटी असून ती देवपूजा पेटी तसेच प्रसाद वंदन आपल्याला करण्यासाठी मिळणार आहेत. तरी आपण कळवण, देवळा, सटाणा परिसरातील उपदेशी बांधवांनी या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा आणि आपण रविवारी माळी समाज मंगल कार्यालय मालेगाव येथे दुपारी तीन वाजता हजर राहून आपण या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. दंडवत प्रणाम.
प्रतिनिधी आर टी आहेर, नाशिक, महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.